नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन आता वर्ष लोटलंय, परंतु अद्यापही कर्जमाफीसाठी वेळ काढूपणाच राज्य सरकारकडून केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या डोक्यावर कर्ज वसुलीची टांगती तलवार कायम आहे. त्यातच माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, कदाचित तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचली असेलच. सावकाराच्या थकीत कर्जासाठी चक्क किडनी विकल्याचा Agrowon सोडणारा प्रकार चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड या तालुक्यात घडला आहे. त्यावरून शेतकरी नेत्यांनी सरकारवर तीव्र स्वरूपाची टीका केली आहे. तर राज्य सरकारनं शेतकऱ्यांचं सावकारी कर्जही माफ करण्याची मागणी याच शेतकरी नेत्यांनी केली आहे. मग चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्याची फसवणूक सावकारानं कशी केली? किडनी काढून विकण्याचा धक्कादायक सल्ला नेमका कोणी दिला? या सावकारावर काही कारवाई आतापर्यंत झाली आहे का? सगळं काही उलगडून घेणार आहोत आजच्या the Agrowon शोमधून, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर विषय आहे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील मिंथूर या गावातील शेतकरी रोशन कुडे यांचा. रोशन कुडे यांना चार एकर शेती होती. त्या शेतीला पूरक व्यवसायाची जोड असावी म्हणून कुडे यांनी बारा दुधाळ गायींची खरेदी केली. आता गायींची खरेदी म्हटलं तर कर्जाशिवाय शेतकऱ्यांसमोर पर्याय नसतो. बँकांकडून सहज कर्ज मिळत नाही, त्यामुळे बँकांचे उंबरठे झिजवण्यापेक्षा बहुतांश शेतकरी सावकाराच्या दारात नाईलाजास्तव जात असतात. तेच कुडे यांनी सुद्धा केलं. दोन गायी खरेदीसाठी दोन सावकारांकडून त्यांनी प्रत्येकी पन्नास हजार रुपये याप्रमाणे एक लाख रुपये कर्ज घेतलं. आता कर्ज घेतलं पण नियतीला मात्र वेगळंच काहीतरी मान्य होतं. खरेदी केलेल्या गायींना लंपीची लागण झाली. त्यांच्यावरील उपचारासाठी म्हणून परत दुसऱ्या सावकाराकडून कुडे यांनी कर्ज घेतलं. इतकं करूनही गायींना मात्र वाचवता आलं नाही. दोन्ही गायी लंपीनं दगावल्या. त्यामुळं झालं काय तर डोक्यावर कर्जाचा बोजा वाढला. सावकाराला कर्जाची परतफेड करायची तर गणित चुकलेलं. मग या कर्जाच्या वसुलीसाठी सावकाराकडून सुरुवातीला तगादा लावायला सुरुवात केली गेली. त्यानंतर चार चौघात टोमणे मारून अपमानही केला गेला. आता असा प्रकार ज्यावेळी घडला त्यावेळी शेतकरी कुडे यांनी कसाबसा धीर धरला. पण ज्यावेळी सावकाराकडून धमक्या मिळणं सुरू झालं त्यावेळी मात्र कुडे यांनी काहीही करून कर्जाच्या विळख्यातून बाहेर पडण्यासाठी, सुटका करून घेण्यासाठी तयारी केली. म्हणून मग या छळाला कंटाळून त्यांनी कर्ज घेतलेल्या सावकारालाच दोन एकर जमीन विकली. बघा, म्हणजे एक लाखाच्या कर्ज परतफेडीसाठी दोन एकर जमीन गेली. तेवढंच नाही तर ट्रॅक्टरसुद्धा विकून टाकलं, पण तरीही कर्ज काही फेडता आलं नाही. मग पत्नीच्या अंगावरील दागिनं आणि घरातील सामानसुद्धा विकून टाकलं, मात्र तरीही कर्ज काही संपलं नाही. अवघ्या एक लाख रुपयांचं कर्ज वाढत वाढत चौऱ्याहत्तर लाख रुपयांवर गेलं. परिणामी कर्ज चुकवण्यासाठी आणखी काही सावकारांसमोर हात पसरण्याची वेळ कुडे यांच्यावरती आली. अशातच एका सावकारानं कुडे यांना किडनी विकल्याचा सल्ला दिला. पण किडनी विकण्यासाठी कंबोडिया येथील नॉनपेन या शहरात त्यांना घेऊन जाण्यात आलं. तिथंच त्यांच्यावरती किडनी काढण्याची शस्त्रक्रिया करण्यात आली. ही शस्त्रक्रिया चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पार पडली. पुढे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रुग्णालयातून त्यांना सुट्टी मिळाली. विमानानं ते तिरुअनंतपुरम येथील विमानतळावरती उतरले आणि स्वतःच्या गावात परतले. या सगळ्याला एक वर्ष लोटलं, तरीही कर्ज काही केल्यास संपलं नाही. त्यामुळे कुडे यांनी शेवटी या प्रकरणात महिन्याभरापूर्वीच तक्रार दिली, परंतु पोलिसांनी या तक्रारीची कोणतीच दखल घेतली नाही असा आरोप सुद्धा शेतकरी कुडे यांनी केला आहे. या संदर्भात Agrowon सोबत बोलताना म्हणाले, एक लाख रुपये कर्ज घेतलं, चौऱ्याहत्तर लाख रुपये दिले, तरीही कर्ज संपलं नाही. पैशासाठी अजूनही सावकाराचा तगादा सुरूच आहे. कर्जासाठी किडनी गेली, आता हातात काहीच उरलं नाही. आता मंत्रालयासमोर संपूर्ण कुटुंबासह आत्मदहन करून मोकळा होणार असल्याचा इशाराही कुडे यांनी दिलाय. सुरुवातीला मात्र या प्रकरणाकडे पोलिसांनी दुर्लक्ष केलं, पण या प्रकरणावरून सर्व स्तरावरून संताप व्यक्त होऊ लागला. त्यानंतर ब्रह्मपुरी येथील मनीष घाटबांधे, किशोर बावनकुळे, लक्ष्मण उरकुंडे, त्यासोबतच प्रदीप रामभाऊ बावनकुळे, संजय बल्लारपुरे, सत्यवान बोरकर या सहा सावकारांविरोधात भारतीय दंडसंहिता एकशे वीस कंसात ब, त्यासोबतच तीनशे सव्वीस, तीनशे बेचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्याऐंशी, पाचशे सहा आणि चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील चार जणांना अद्याप अटक करण्यात आली आहे, पण अद्यापही दोन जण मात्र फरार आहेत. आता हे प्रकरण मानवी तस्करीशी संबंधित असल्यानं या दिशेनंही पोलीस तपास करतायत. याबद्दल अपर पोलीस अधीक्षक ममुका सुदर्शन यांनी सर्व प्रकरणांचा तपास केला असता गैरअर्जदार आणि अर्जदार यांच्यात आर्थिक व्यवहार झाल्याचं सांगितलं. तसंच अवैध सावकारीचा प्रकारही झालाय असंही निष्पन्न झाल्याची माहिती त्यांनी दिली. यावरून शेतकरी नेत्यांनी मात्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शेतकऱ्यांची किडनी थेट विदेशात काढली जाते याची थोडीशी कल्पना गुप्त वार्ता विभागाला लागत नाही, हे मुख्यमंत्र्यांच्या नियंत्रणातील गृह खात्याचं मोठं अपयश असल्याची टीका केली आहे. तर किसान सभेचे नेते अजित नवले यांनी savkari karjmafi करण्यात यावी अशी मागणीही केली आहे.
एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर झालेली असताना तरी सुद्धा शेतकऱ्यांवर अशा प्रकारच्या गोष्टी करण्याची वेळ जर येत असेल तर ती सुद्धा अत्यंत गंभीर बाब आहे. राज्य सरकारने सावकाराचं कर्ज सुद्धा आम्ही माफ करू अशी घोषणा केली पाहिजे आणि जे जे शेतकरी कर्जाच्या विळख्यामध्ये अडकले त्यांना रिलीफ दिलं पाहिजे. सरकारने अशा प्रकारचे स्टेप्स घ्यावेत अशी विनंती आणि आवाहन किसान सभेच्या वतीनं आम्ही त्यांना करतो आहोत.
तसंच शेती प्रश्नाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया यांनीही भाजप सरकारवर घणाघाती आरोप केले आहेत. दोन हजार पाच साली डोरली हे गाव शेतकऱ्यांनी विक्रीस काढलं होतं. त्यानंतर रसुलापूर या गावातील शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यासाठी किडनी विकण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी भाजपकडून या बाबींचा राजकीय फायदा घेण्यात आला. आता मात्र भाजपाच्या सत्ता काळात शेतकऱ्याला थेट किडनी विकावी लागली हे दुर्दैवी आहे असंही विजय जावंधिया म्हणाले. तर शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे यांनी सावकारी कायदे कडक करण्याची मागणी केली आहे. सावकाराकडून किडनी विकली जाते ही कौर्याची सीमा आहे. शेतकऱ्यावर सावकारी पाश अधिक घट्ट होतोय हे यावरून सिद्ध होत असल्याचंही बहाळे म्हणाले आहेत. एक लाखाच्या कर्जापोटी दहा लाख रुपये रोख आणि दोन एकर शेती नावे करून दिली, त्यानंतरही कर्ज थकीत असल्याचं भासवीत सावकारानं या शेतकऱ्यांची लूट केली आहे. यावरून शेतकऱ्याची अवस्था किती बिकट आहे याचं भानही राज्य सरकारला यायला हवं. बँकांकडून कर्ज मिळत नाही, पतपुरवठा व्यवस्थित केला जात नाही, म्हणून शेतकऱ्यांना सावकारी कर्जाकडे वळावं लागतं. परंतु अवैध पद्धतीनं आवाच्या सव्वा व्याजदरानं कर्जाचं वाटप करून परतफेडीसाठी शेतकऱ्यांचा छळ केला जातो. आता तर मानवी तस्करीपर्यंत हे प्रकार पोहोचलेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पतपुरवठा सहज आणि सुलभ होईल यासाठी ठोस पावलं उचलणं सुद्धा गरजेचं आहे. तर दुसरीकडे अवैध सावकारीवरती कठोर कारवाई करून त्यांच्या नाड्या आवळणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अन्यथा शेतकरी कुडे यांच्यासारखेच कित्येक शेतकरी सावकारी फासात अडकतच राहतील. आता याबद्दल, या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमच्याकडे सावकारी याच पद्धतीनं केली जाते का? तुमचा अनुभव नेमका काय आहे? त्यासोबतच तुमच्या भागात असे काही प्रकार घडतायत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.